गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज आपण manoranjan gad कवर करणार आहे. तर काल आपला श्रीवर्धन झाला, तर सेम रस्ता आहे जायला, त्याच रस्त्याने यायचं आहे. फक्त जे कालभैरवनाथाचं मंदिर आहे तिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे बस. तर आपण बरोबर चाललो आहे, तोच रस्ता आहे जो मंदिराच्या पाठीमागून जातो तो. दाखवूया आपण तो रस्ता पण बघूया की कसा आहे, कारण आपल्याला तो रस्ता नाही माहिती. आपण श्रीवर्धनला गेलो पण मनोरंजनला नाही गेलो. तर आपण कालभैरवनाथाच्या मंदिराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहे. तर इथून आपल्याला असं जायचं आहे, इथून वर जायचं आहे. आणि हे कालभैरवनाथाचं मंदिर, आणि हा जो रोड जातो तो वरती श्रीवर्धनला जातो आणि हा मनोरंजनला. तर कालभैरवनाथाचं दर्शन घेऊन आपण आपली पुढची वाटचाल चालू करू. कालभैरवनाथाचं दर्शन आपण घेतलेलं आहे आणि आता आपण जाऊया मनोरंजन गडावर. विदिन 5 मिनिटामध्ये बघा आपण कुठं पोहोचलो, एकदम बुरुजाच्या जवळ. इथेच आहे. फक्त 5 मिनटं, नॉनस्टॉप 5 मिनटं, नॉनस्टॉप 10 मिनटामध्ये, एकदम नॉनस्टॉप बरं का, नॉनस्टॉप 10 मिनटामध्ये बघा आपण दरवाजाचे मुख्य दरवाजापाशी पोहोचलेलो आहे. आणि एकदम भारी मुख्य दरवाजा. आणि मुख्य दरवाजाचा जो दरवाजा आहे तो तुटलेला आहे. <clears throat> दरवाजाचा खाचा, ज्या खाचामध्ये दरवाजा अडकवतात तो दरवाजा नाही आहे, बट दरवाजाच्या पुढे चाललं की ह्या देवड्या आहेत दरवाजाच्या सुरक्षिततेसाठी. बऱ्याच ठिकाणी हे पडलेल्या अवस्थेमध्ये दिसतं, बट हे आहे शाबूत, हे शाबूत आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकतो आणि आपण सगळे बघू शकतो.
छान आहे ना? सूर्यप्रकाश आपल्याला हर टाईम दाखवू नाही देत, तसंच काहीतरी होतं वाटतं. वरतून दाखवतो तुम्हाला. इथून असं गोल फिरून आलं आहे बघा. इथे ही एक चांगली जागा आहे पारा ठेवण्यासाठी. हे बघा, ह्या दोन तेवढे. आणि इथून पुढे गेले का ते वरती चढायला शिडी आहे. ही चढायला शिडी आणि हा दरवाजाचा बाहेरचा भाग. इथून आतमध्ये दरवाजाचा एंट्री आणि इथून वरती जायला रस्ता आहे, बट आपण तो त्या बुरुजाकडे जाऊन येऊ पहिले. हे बघा श्रीवर्धन किती भारी दिसतं. हे श्रीवर्धनचं ह्या साईडचा बुरुज आणि हा वरती त्याची बालेकिल्ला आणि हा ह्या साईडचा बुरुज. छान दिसतोय ना, एकदम छान दिसतोय. आपण आता वरती जाऊया आणि वरती एक्सप्लोअर करूया. आपण आहे ना असं जाऊया, असं असं जाऊया आणि इकडनं परत खाली येऊया. ही किल्ल्याची तटबंदी आहे, पडलेल्या अवस्थेत आहे पण तरी पण आहे किल्ल्याची तटबंदी. हे बघा इकडे एक पडलेल्या अवस्थेत चौथर आहे आणि ते दोन टाके आहेत आणि त्या तिथे एक टाकी आहे. पण बघा ही टाकी, ह्या टाकीमध्ये पाणी आहे बट हे शुद्ध नाही. अहो पण टाक्यांचं पाणी शुद्ध नसतंच. आता आपण जाऊया वरती चौथऱ्यावर आणि बघूया काय आहे. एक इथे एक रूम टाईप पण आहे, ते पण बघूया आपण. आता आपण एकदम टॉपला आलेलो आहे आणि इकडे बघा हा चौथरा पडलेल्या अवस्थेमध्ये, I think तो बुरुज असावा. आणि इथे एक पडलेल्या अवस्थेमध्ये आणि ही ती रूम आहे. बघूया आतमध्ये काय आहे. हे एक पडलेल्या अवस्थेमध्ये सदर किंवा वाडा असावा पडलेल्या अवस्थेमध्ये. रूमच्या इथं आपण पोचलेलो आहे. हे बघा गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं आणि चल निघा अंदर. धान्याचं कोठारच असावं, कारण या किल्ल्यावर येताना काय धान्याचं कोठार आपल्याला दिसलं नाही. आणि हे मंदिर तर नाही आहे, हे धान्याचं कोठारच असावं. मग कारण धान्याच्या कोठाराच्या वरतीच आपण बघितलंय की गणपती असतो आणि असं कमळाचं फुल टाईप असतं, आणि ते प्रत्येक धान्याच्या कोठाराच्या बाहेर बघितले आपण, त्याच्यामुळे हे धान्याच्या कोठारच असावं. आणि ते खिडकी, ही जी वास्तू आहे ही बघायची माझी इच्छा होती खूप, कारण वरतून सॅटेलाईटमधून दिसत होतं की इथे काहीतरी असं रूम टाईप आहे. ही वास्तू बघायची माझी खूप इच्छा होती, बघितली आपण ती आणि एकदम छान, एकदम छान वाटते, बघण्यासारखं आहे खूप मनोरंजन गडावर. इथे लिहिलेलं आहे, त्याच्यामुळे इथे काय कन्फ्यूज व्हायची गरज नाही, काहीतरी लिहिलं आहे इथे, बघूया आता. इथे पण काय लिहिलं आहे, वास्तूंचे अवशेष पडलेल्या अवस्थेमध्ये. ही I think सदरच असावी, नाही तर मग वाडा असावा <clears throat> जो पडलाय. आता एकदम टॉपला आहे आपण. इथे सुद्धा एक चौथर आहे, इथे तीन चौथर आहेत टोटल वरती. पुढे जाऊ, ते काहीतरी आहे वाटतं, बघूया. इथे पुढे आपण आलोय आणि पुढे एक तलाव आहे, हे ते तलाव आहे. त्या तलाव पावसाचं पाणी स्टोअर करण्यासाठी हे तलाव बांधलेलं असावं, कारण हे मोठे मोठे तलाव आपण शिवनेरी किल्ल्यावर सुद्धा बघितलं असेल, ते पावसाचं पाणीच स्टोअर करण्यासाठी असतं. तसंच हे पावसाचं पाणी स्टोअर करण्यासाठी असावं. बरंच मोठं तलाव आहे आणि तिथे नंदी महाराज आहेत. काल पण आपण ते तलाव बघितलं, पण ते तलाव एकदम शुद्ध होतं, त्या तलावामधलं आपण पाणी पिलं सुद्धा. आणि इथे पिंड आहे शंकराची, शंकराची पिंड आहे. कसला तरी आवाज येतोय, काय मी एकटा असलं की मलाच भास होतात. जाऊया आता इथून पुढे. इथून पुढे एक पडलेल्या अवस्थेमध्ये वाचतोय, तिथे एक पाण्याचं टाक आहे. इथून पुढे जायचं आपल्याला तलावाच्या साईडनं. हे बघा, इथे एक मंदिर आहे, इथे एक मंदिर आहे आणि इथे एक मंदिर आहे. आवाज येतोय का भास होतात काय माहिती. आपण ही काठी उचलली, माकडे वगैरे असतील तर मग पळवतं तरी येईल. हे बघा, इथे एक वास्तू आहे, ती पण पाण्याच्या टाकीसारखं दिसतंय, पण पाण्याची टाकीच असावी. हे बघा, ही पाण्याची टाकी पूर्ण सुकली. गोल फिरूया आपण ह्याला आणि बघूया काय. पाण्याची टाकीच आहे ते, काय आठ पाण्याच्या टाक्या आहेत वाटते. हो, खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आहेत. हे I think मग स्नानगृह असावं. आणि आता आपण पोचलोय किल्ल्याच्या पार त्या टोकाला, त्या टोकापासून ते ह्या टोकापर्यंत. हे बघा, आता इथून आपण रिटर्न निघूया, कारण पूर्ण गडावर आपण एकटेच आहे, भीती आहे जरा. तसे अनेक गड केले एकट्याने, पण आत्ता कसले तरी आवाज येतात. निघूया आता आपण. मनोरंजन गडाच्या एकदम टॉपला होतो, तर आता आपण आज चाललोय खाली. तर तिकडे जाऊन एकदा बघूया कसा व्ह्यू दिसतोय. तिकडे गेलोच नाही आपण ह्या बुरुजाच्या इकडे. एकदम छान वाटतं असं जुन्या वास्तू वगैरे बघितलं ना, एकदम मन प्रसन्न होऊन जातं. इथून असं दिसतंय, खाली ते गाव दिसतंय, उदयवाडी असं काहीतरी आहे त्या गावाचं नाव. आणि तो तिकडे किल्ला दिसतोय. हे दोन्ही पण जोड किल्ले मित्रांनो. जोड किल्ले म्हणजे एकाच माचीवर दोन किल्ले बांधलेत, त्याला आपण जोड किल्ले बोलतो. जे गाव आहे, गाव माचीवर आहे आणि जो किल्ला बांधला आहे तो वरच्या भागावर आहे. तर दोन डोंगर वरती गेलेत माचीवरून, म्हणून इथे दोन किल्ले बांधले असावे. मग काय एकदा बघूनच जाऊया आपण. तटबंदीच ही गडाची तटबंदीच. इकडे एक बुरुज आहे, करा छान दिसते का नाही. काठीला ठेवूया इथेच, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन जाईन. तर एकदम मजा आली मित्रांनो. तर राजमाची म्हणजेच श्रीवर्धन आणि manoranjan gad आपण एकदम सुखरूपपणे पूर्ण केलेलं आहे. आणि आता आपण इथे दरवाजावर आहोत. तर आपण आता इथून निघून जाऊया परत पुण्याला. आणि उद्या आपला जो किल्ला असणार आहे तो तिकडे जाऊनच मी डिसाईड करेन, कारण भोरगिरी आणि मृगगड ह्याच्यामध्ये जास्तच किलोमीटरचं अंतर आहे, तर आपल्याला बघावं लागेल. त्याच्यानंतर तर काही विसापूर आणि लोहगड आहेत, ते पण जोड किल्ल्यांमध्ये येतात. बट मी एका दिवशी एकच किल्ला घेणार आहे, कारण मला व्हिडिओ एडिटिंग, परत ते व्हिडिओ सेंड करायचं, अपलोड करायचं, थंबनेल बनवायचं, ह्या खूप सारं घरी जाऊनसुद्धा काम असतं. घरी जाऊन म्हणजे जिथे मी राहीन तिथे. तर एकदम मजा आली या किल्ल्यावर आणि श्रीवर्धनवर आणि मनोरंजनवर. काही अशा वास्तू आहेत की त्या अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये आहेत. तर तुम्ही इकडं आल्यावर त्या वास्तूंवर चढू नका, कारण जर समजा तुम्ही सारखं सारखं त्याच्यावर पाय देशाल किंवा काय, तर त्या वास्तूंची पवित्रता पण राहत नाही. आणि ते वास्तूंचे जे दगड्स आहेत, म्हणजे हे जे असे दगड आहेत, ते हलायला लागतात आणि ते हलल्यानंतर काही काळानंतर पडून जातात. तर मग असं हळूहळू हळू करून पूर्ण वास्तूच म्हणजे नेस्तानाबूत होते. त्याच्यामुळे बसायचं असेल तर बसा, बट पाय वगैरे देऊन उडी वगैरे त्याच्यावर नाचू वगैरे नका. काल पण मी जेव्हा मनोरंजनवर गेलतो, श्रीवर्धन सॉरी, तेव्हा तिथे काही कर्नाटक साईडचे मुलं होते, ते त्याच्यावर नाचत होते. मी त्यांना बोललो की नाचू नका. कॅमेऱ्यामध्ये नाही घेतलं मी, कारण मग त्यांची पण पर्सनल लाईफ आहे. सो तर असेच काही गोष्टी आहेत त्या किल्ल्यावर येताना किंवा किल्ल्यावर असताना काळजी घेतल्या पाहिजेत, कचरा नाही केला पाहिजे. बस एवढंच मला सांगायचं आहे. आणि ही माझी नम्र विनंती आहे की तुम्ही पवित्रता राखा आणि कचरा वगैरे करू नका आणि पायवी देऊ नका तोफांवर किंवा कुठे पण चप्पल घालून आतमध्ये जाऊ नका. माझ्याकडनं पण चुका होतात, पण मी पण हळूहळू शिकतो आहे आणि नीट करतो आहे माझ्या चुका. तर आपण आता इथेच स्टॉप घेऊया, कारण आपल्याला परत तो ऑफ रोडिंग करायची आहे आपल्या स्कूटीवर, तर तिथे खूप टाईम लागेल जायला घरी. मी काकाकडे राहतो आहे आता सध्या आणि कपडे वगैरे धुतली. आता उद्या आपण ठरवूया कोणत्या किल्ल्यावर जायचं आहे. Thank you so much. 2 दिवस आपण या गावात राहिलो. गावातली माणसं खूप चांगली आहेत, तर काहीच विषय नाही. या गावामध्ये 2 दिवस राहा, 3 दिवस राहा, काहीच विषय नाही. मी ज्या आजी आजोबांकडे राहतो आहे त्यांचा नंबर वाटल्यास तर डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यांना फोन करा आणि एकदम मजा येते. एकदम चांगली माणसं आहेत. 2 दिवस राहून 2 किल्ले करायचे एकदम आरामात. एका एका दिवशीमध्ये 2 किल्ले कंप्लीट नाही करायचे, एकदम आरामामध्ये बसत बसत सगळे किल्ले कंप्लीट करायचे. वास्तूंमध्ये जाऊन बसायचं, विचार करायचा, काय कुठं ठेवले, सगळं एकदम सगळं बघायचं, कान आणि कोपऱ्यान सगळं बघायचं. त्याच्यामुळे घाई नाही करायची एका दिवसामध्ये 3 किल्ले 4 किल्ले, अजिबात नाही. तर ठीक आहे, बस एवढंच बोलायचं होतं. जय शिवराय, बाय बाय.